नमस्कार मित्रांनो, मी श्रेयश खुदासे सातवीमध्ये शिकत आहे. मी पाचवीमध्ये असताना एम के सी एलचा IOT हा कोर्स केला. त्या कोर्समध्ये आर्डिनो बोर्डची माहिती, सविस्तर माहिती सांगितली आहे. त्या त्याचबरोबर काही सेन्सरची पण माहिती सांगितली आहे व त्या कोर्सच्या माध्यमातून मी एक ब्लूटूथ कंट्रोलिंग का कार बनवलेली आहे व ती कार मी तुम्हाला चालवून दाखवतो व ती कार मोबाईलवरून कंट्रोल होते.
IOT या कोर्समध्ये अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची इलेक्ट्रॉनिक गॅजेट बनवायला शिकवली जातात. हा कोर्स पाचवीपासून पुढच्या कोणत्याही विद्यार्थ्यांना करता येतो. तर मग उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सर्वांनी Shri Samarth Computer Education Murud या ठिकाणी IOT या कोर्सला प्रवेश घेऊन तुम्ही पण अशा प्रकारचे वेगवेगळे प्रोजेक्ट तयार करू शकता. तर मग तुमच्या उन्हाळ्याच्या सुट्टीतील परीक्षा संपल्याबरोबर Shri Samarth Computer Education या ठिकाणी IOT या कोर्सला प्रवेश घ्या.